सध्या सगळीकडेच ऑलिम्पिकची धूम आहे. पॅरिसमध्ये ऑलिम्पिकची तयारी जोरदार सुरू आहे. सध्या पॅरिसला युद्ध पातळीवरती सुरक्षा पुरवण्यात आली आहे. इतके खेळाडू इथे येणार, खेळणार, पण या खेळाची सुरुवात कधीपासून झाली आणि पहिला खेळ कसा खेळला गेला होता तुम्हाला माहितीये का? एकदा सविस्तर बघूया. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwad वरती स्वागत. ऑलिम्पिक हा प्राचीन ग्रीसमध्ये इसवी सन पूर्ण 8व्या शतकात म्हणजे आजपासून सुमारे 2700 वर्षांपूर्वी या क्रीडा स्पर्धांची सुरुवात झाली होती. त्यावेळेस म्हणजे 2700 वर्षांपूर्वी 50,000 लोक एकत्र येऊन हे खेळ खेळायचे असा उल्लेख आपल्या इतिहासात आढळतोय. खरं तर ग्रीक संस्कृतीमध्ये खेळांना आणि स्पर्धांना खूप महत्वाचं स्थान होतं. दर 4 वर्षांनी होणारा हा ऑलिम्पिक खेळ सर्वात मोठा सोहळा मानला जायचा, अगदी आजपेक्षाही जास्त. पण ग्रीक लोकांसाठी ऑलिम्पिक हा धार्मिक उत्सव सुद्धा होता. ग्रीक संस्कृतीमध्ये झ्यूस हा देवांचा राजा मानला जायचा. त्याच्या सन्मानार्थ ऑलिम्पिया इथे या खेळाचं आयोजन केलं जायचं. इथे ना या देवाचं मंदिर होतं, त्यातून हस्तिदंतांनी घडवलेल्या मूर्त्या होत्या. तिथे धार्मिक विधी सुद्धा होत असत. प्राण्यांची बळी देण्याची सुद्धा प्रथा तिथे होती. अगदी तसं जसं आता आपल्या यात्रांमध्ये आणि जत्रांमध्ये होतं. आता आपल्या यात्रांमध्ये जत्रांमध्ये कुस्ती कबड्डीचं आयोजन होतं. जो खेळाडू जिंकतो त्याला बक्षीस दिलं जातं, पदक दिलं जातं. पण फार पूर्वी असं नव्हतं. तिथे दिला जायचा तो अलिबियाच्या फांदीपासून तयार केलेला मुकुट. त्याच्यानंतर ज्याला मुकुट मिळालाय तो त्याच्या गावी परतल्यावरती त्याला खूप मोठा मान सन्मान सुद्धा मिळायचा. खेळाडू आपापल्या नगराची राज्याची शान राखण्यासाठी तिथे खेळायला उतरायचे आणि जिंकून परत आपल्या नगरी जायचे. आणि जेव्हा राज्यांमध्ये ऑलिम्पिक सुरू व्हायचं तेव्हा अक्षरशः युद्धबंदी लागू केली जायची. ऑलिम्पिक तेव्हा लोकांसाठी उत्सव असायचा. ऑलिम्पिक हे तेव्हापासूनच शांतीचं प्रतीक मानलं जातं. इतिहासात ऑलिम्पिक बद्दल खूप माहिती आहे आणि त्याच्या बाबतीतले चित्र सुद्धा आपल्याला इतिहासात सापडतात. त्यावेळेस या खेळाचे काही नियम होते. अहो, खेळाचेच कशाला, खेळ बघण्याचे सुद्धा नियम होते. ऑलिम्पियातले खेळ पाहण्यासाठी फक्त पुरुष, लहान मुलं, अविवाहित मुलींनाच परवानगी होती. लग्न झालेल्या स्त्रियांना खेळ पाहण्यापासून सक्त मज्जाव होता. पण या महिलांना त्यांच्या मालकीचे घोडे या ऑलिम्पिकच्या रथांच्या स्पर्धेमध्ये उतरवू शकत होत्या. तसेच दर 4 वर्षांनी ज्यूसची पत्नी हिराच्या सन्मानार्थ अविवाहित महिलांच्या खेळाचे सुद्धा आयोजन केलं जायचं. हळूहळू ग्रीक संस्कृती बदलत गेली आणि या खेळाचे महत्व कमी होत गेले. मग त्यानंतर पुन्हा एकदा ऑलिम्पिकचा उदय कसा झाला बघूयात. तर यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मागं जावं लागेल, थेट 1850 मध्ये. 1850 मध्ये मॅच वेनलॉक गावी जन्मलेले डॉक्टर विल्यम पेनी ब्रुक्स यांनी आपल्या आजूबाजूच्या तरुणांना शिस्त लागावी, त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी या उद्देशाने 1850 साली बॅनलॉक ऑलिम्पिक्स गेमची सुरुवात केली. पुढे त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन बियर the कुर्बेतान या फ्रेंच जहागीरदाराने या क्रीडा स्पर्धांपासूनच आधुनिक ऑलिम्पिक खेळाची सुरुवात केली. ऑलिम्पिकच्या आयोजनाचा पूर्ण श्रेय या फ्रेंच जहागीरदारालाच मिळतं. ते प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ सुद्धा होते.
इंग्लंडच्या शाळांच्या कामाच्या पद्धतीवरती संशोधन करण्यासाठी जेव्हा ते गेले तेव्हा तिथे खेळावरती कसा भर दिला जातो, खेळातून मूल्य शिक्षण कसं विद्यार्थ्यांना दिलं जातं याची जाणीव त्यांना झाली आणि मग समाजाच्या जागृतीसाठी त्यांनी ऑलिम्पिकची सुरुवात केली. खरं तर त्यांच्याच प्रयत्नातून 1894 साली म्हणजे 23 जून या दिवशी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना झाली. 2 वर्षात ग्रीसची राजधानी अथेन्समध्ये पहिला आणि आधुनिक ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. एप्रिल 1896 मध्ये अथेन्सचा पॅनाथॉनिक स्टेडियम मध्ये पहिला ऑलिम्पिकचं आयोजन झालं होतं. त्यावेळी तिथे 43 क्रीडा प्रकार होते आणि 14 देशाचे जेमतेम 200 खेळाडू सहभागी झाले होते. पहिल्याच ऑलिम्पिकमध्ये tennis track, field fencing, weight lifting, cycling, कुस्ती, नेमबाजी, जलतरण, जिम्नॅस्टिक सारख्या खेळांचा समावेश होता. खरं तर तेव्हा क्रिकेट आणि फुटबॉलही या स्पर्धेमध्ये होते, पण पुरेसे खेळाडू नसल्यामुळे त्या अभावी हा खेळ रद्द करावा लागला होता. पण दुसऱ्या ऑलिम्पिकला म्हणजे 4 वर्षानंतर जेव्हा ऑलिम्पिक पुन्हा खेळला गेला तेव्हा तिथे महिलांना सुद्धा एंट्री मिळाली. 1900 साली पॅरिसमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये महिला सुद्धा सहभागी झाल्या होत्या. सहभागी झालेल्या 997 ऍथलीट्स पैकी 22 महिला होत्या. टेनिस, क्रिकेट, घोडेस्वारीशी निगडीत स्पर्धांमध्ये महिलांनी सहभाग घेतला. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारी पहिली महिला होती शॉर्लेट कूपर आणि भारताकडून ऑलिम्पिक पदार्पण करणाऱ्या पहिल्या महिलांपैकी एक होता मेरी डिसुजा सिकेर. 2012 मध्ये लंडन ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या बॉक्सिंगचाही समावेश झाला. तेव्हापासून ऑलिम्पिकच्या सर्व क्रीडा प्रकारांमध्ये महिलांचा समावेश झाला होता. 1991 पासून ऑलिम्पिकमध्ये नवीन खेळांचा समावेश करण्यासाठी एक नियम काढण्यात आला. महिला आणि पुरुष अशा दोन्हीचा सहभाग ज्या खेळात असेल तोच खेळ ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट केला जाऊ शकत होता. 2020च्या ऑलिम्पिकमध्ये karate, skateboard, surfing, climbing या खेळांचा पहिल्यांदाच समावेश करण्यात आला. 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांपैकी 45% महिला होत्या. आता 2024 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा 50% महिलांचं प्रमाण आहे. आता एकदा बघूया ऑलिम्पिक हे दर 4 वर्षांनीच का होतं. प्राचीन काळी ग्रीसमधल्या ऑलिम्पिया नगरीमध्ये दर 4 वर्षांनी खेळ खेळले जायचे, म्हणजेच ऑलिम्पिक होत असे आणि हीच परंपरा पुढे सुरू ठेवण्यात आली. 2 ऑलिम्पिक दरम्यान 4 वर्षांच्या काळाला ऑलिम्पियाड असं म्हटलं जायचं. हे त्या काळी कालगणनेचं मापही होतं, म्हणजे वर्षाऐवजी ऑलिम्पियाड मध्ये वेळेचं गणित साधलं जायचं. एकमेकात गुंफलेल्या 5 रिंगा हे ऑलिम्पिकचं बोधचिन्ह आहे. त्याला ऑलिम्पिक रिंग्स असं म्हटलं जातं. जगभरातल्या अब्जावधी लोकांचं प्रतीक म्हणजे या रिंगा आहे. ऑलिम्पिकचे जनक मानले जाणारे कुर्बतान यांनी पहिल्यांदा हा लोगो तयार केला होता. 5 खंडाचं द्योतक असणाऱ्या या रिंगा विविध रंगांच्या पण समान आकाराच्या आणि एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. जगभरातल्या लोकांचं एकत्र येणं यावरून दर्शवतात. पांढऱ्या पार्श्वभूमीवरती या रिंगा निळ्या, पिवळ्या, काळ्या, हिरव्या आणि लाल रंगात असतात.
वय, वर्ण, लिंग, जातपात, सामाजिक पार्श्वभूमी काहीही असो, सगळ्यांनाच, म्हणजे अगदी अजिबात कोणताही खेळ न खेळता येणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा यात सहभाग घेता यावा अशी अपेक्षा ऑलिम्पिक ठेवतं. सध्या भारतात सुद्धा ऑलिम्पिकची जोरदार तयारी सुरू आहे. आता तुम्ही ऑलिम्पिक बघणार का नाही ते आम्हाला कळवायला विसरू नका आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.